नांदेडमधील धर्माबादमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी मतदारांना कोंडून ठेवलं. कोपरगावमध्ये मतदान केंद्रावर गोंधळ. राज्यातील 23 नगर परिषदा आणि नगरपंचायतीसह विविध जिल्ह्यातील एकूण 143 सदस्यपदांसाठी आज 20 डिसेंबर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत मतदान होणार आहे. याच दरम्यान नांदेडमधील धर्माबाद येथील एक घटना समोर आली आहे. नांदेडच्या धर्माबादमध्ये भाजपा कार्यकर्त्यांनी मतदारांना डांबून ठेवल्याचा आरोप मतदारांकडूनच करण्यात येतो आहे. आज धर्माबाद पालिकेसाठी मतदान होत आहे. मतदान प्रक्रिया सुरू असताना शहरातील इराणी मंगल कार्यालय येथे मतदारांना बोलावून मतदान करू नका असे भाजपाने सांगितल्याचा आरोप होतोय. घटनास्थळी तात्काळ पोलीस दाखल झालेत, पण येथे कोणताही वादविवाद होताना दिसून आला नाही. जे मतदान भाजपाला होणार नाही अशा मतदारांना प्रलोभन दाखवून मतदान करू नका अशी विनंती भाजपा करत होते, अशी चर्चा सध्या सुरू आहे. अहिल्यानगरमधील कोपरगाव येथील मतदान केंद्रावर गोंधळ झाल्याचं समोर आलेलं आहे. यावेळी भाजपा आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांमध्ये बाचाबाची झाली असून मतदारांवर उमेदवार प्रतिनिधी प्रभाव टाकत असल्याचा आरोप दोन्ही गटाकडून करण्यात येतो आहे. आरोप करत असताना उपस्थित असणाऱ्या पोलिसांसमोरच दोन गटांमध्ये बाचाबाची झाली. पोलिसांनी हस्तक्षेप करत दोन्ही गटांना मतदान केंद्रापासून दूर नेले. यानंतर मतदार प्रतिनिधी आणि पोलिसांमध्ये शाब्दिक चकमक झाल्याचं समोर आलंय. या सगळ्या प्रकारामुळे कोपरगावमधील SJ महाविद्यालयातील मतदान केंद्रावर काही काळ तणावाचं वातावरण होतं. Bureau report, SBN Marathi, Kopargaon.